जय भीम, जय शिवराय. आज आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये भातन गावामध्ये जो निंदनीय प्रकार घडला, त्या घटनेचा आम्ही आमच्या समाजाच्या वतीने आणि पॅन्थरच्या वतीने जाहीर निषेध करतो. आज रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. जशी घटना आम्हाला समजली तसं आम्ही या ठिकाणी सर्व तरुण, सर्व पॅन्थर या ठिकाणी समाजाच्या वतीने उपस्थित राहिलेलो आहोत. या तुमच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून आवाहन करतोय की ह्या एवढ्या मोठ्या गावामध्ये आमच्या 4-5 घराची वस्ती राहते आणि तिथं एक छोटंसं आमचं धम्मसंस्कार केंद्र म्हणजे समाज मंदिर आहे आणि त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं कारण कृत्य असं इथल्या एका समाजकंटकाने केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही बौद्धविहार फोडून कशा प्रकारे आतमध्ये येऊन या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आपली पायाची चप्पल जी असते ती ठेवलेली आहे. आज देश स्वतंत्र होऊन या देशाला खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि इथं 18 पगड जाती एकत्र नांदण्याचं काम या संविधाना माध्यमातून झालेलं आहे. प्रत्येकाला एक स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्या बाबासाहेबांचा अपमान इथली काही मंडळी जे समाजकंटकी तो करत आहे. माझं आता ACP साहेबांशी बोलणं झालं, घटनेच्या तेव्हाही बोलणं झालं. साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की एक टीम आमची आरोपीला अटक करण्यासाठी आम्ही पाठवलेली आहे. साहेबांनी देखील आम्ही आवाहन करतोय की लवकरात लवकर तुम्ही आरोपीला अटक करा. उद्या हा आमचा समाज इलेक्शन विलेक्शन बघणार नाही. आम्ही 4 घरे ती गृहीत धरून जाऊ नका. संपूर्ण महाराष्ट्र पेटेल आणि याला जबाबदार इथं प्रशासन असेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आणि या ग्रामस्थांना, माझ्या आया बहिणींना, माझ्या भावंडांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो का तुमच्या 4 घराची वस्ती म्हणून तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही. संपूर्ण जिल्हा आणि या महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. जसा मी अर्ध्या रात्री 1:30 वाजता या ठिकाणी आलेलो आहे, तसा आपला समाज त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला 150-200च्या सुमारास बसलेला आहे. काहीच घाबरण्याची गरज नाही. जो कोण हरामखोर असेल त्याला संविधानाच्या माध्यमातून चोप दिला जाईल आणि जर तो पोलिसांच्या माध्यमातून संविधानामधून सुटला तर इथले भीमसैनिक पॅन्थरच्या माध्यमातून त्याला आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही, पण आम्ही तुम्हाला आवाहन करतोय. पहिले आम्ही बाबासाहेबांची अनुयायी आहोत, आम्ही कायद्याने जाणार. जर कायद्याने त्याला न्याय भेटला नाही तर आम्ही दुसऱ्या पद्धतीने जाण्याचा पण या ठिकाणी प्रयत्न करू. कारण एवढी निंदनीय घटना, आजही या लोकांना बाबासाहेबांचा एवढा द्वेष का? आजही तथागत गौतम बुद्धांचा एवढा मोठा द्वेष का? आज आमच्या या 4 कुटुंब इतकं भयभीत झालेलं आहे.
का बोलून फायदा नाहीये. म्हणजे कुठेतरी जायचं, दाबदडक करायची, गावाच्या गावं उठवायची, हा पुन्हा हा धंदा यांचा चाललेला आहे एका मनुवाद्यांचा. या मनुवाद्यांच्या विचारसरणीला काढण्यासाठी पॅन्थरने जन्म घेतलेला आहे आणि आम्ही कुठेही थांबणार नाही. आव्हान करतोय का समाजाच्या माध्यमातून सर्वांना का या गावाला तुम्ही येऊन भेट द्या, यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा, यांना सक्षम करा आणि आम्ही सर्व तुमच्या सोबत लढू. तुम्हाला कुठल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही. समाज तुमच्या पाठीशी उभा खंबीरपणे राहणार आहे. आता परत आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहोत. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा कायम चालू ठेवणार आहे. याच्या पुढेही देखील तुमच्या सोबत आम्ही असणार आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.